वाळू माफिया व अधिकाऱ्यांचे साठा लोट्याने सर्रासपणे दिवसाढवळ्या लाखो रुपयांची वाळू चोरीला. धरणगाव तालुक्यातील निंभोरा वाकटुकी येथील गिरणा नदी पात्रातून हजारो ब्रास वाळूचे उत्खनन झालेले आहे. तरी धरणगाव येथील तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी कोणतीही माहिती द्यायला तयार नाहीत. एकीकडे अधिकारी कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळेस रस्त्यावर पाठवून अधिकारी मात्र हात मिळावणे करून सर्रासपणे शासनाच्या वाळू महसूल न घेता वाळू माफियांची हात मिळवणी करून सर्रासपणे वाळूची चोरी होत आहे, अशी अशी गावातील स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. दरम्यान आतापर्यंत हजारो ब्रास वाळू नदीपात्रामधून काढली गेली आहे. मात्र अजूनही तो ठेका पूर्ण का होत नाही, असे काही लोकांनी सांगितले आहे. ठेका हा फक्त 1874 ब्रासचा झालेला असून हा ठेका 12/1/2026 पासून दिला गेलेला होता. मात्र नदीपात्रातून रोजची अंदाज 200 ब्रासप्रमाणे वाळू उपसा होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान विचार केला तरी 28 तारखेपर्यंत 1874 ब्रास इतका झालेला असेल का? एवढे इमानदार कधीपासून झालेले आहेत, अशी पंचक्रोशीत आणि गावात चर्चा सुरू आहे. तसेच एकीकडे अधिकारी रात्रीच्या कर्मचाऱ्यांना गस्त घालण्यासाठी पाठवतात, म्हणजेच वाळू चोरी होऊ नये असे दाखवतात, मात्र दुसरीकडे अधिकारी आणि वाळू माफिया सर्रास दिवसा कोट्यावधी रुपयांच्या महसूल बुडवताना दिसून येतात. धरणगाव तालुक्यातील वाळू माफियांच्या पाठीशी राजकीय हात असल्याचे दिसून येत आहे का, असेही प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होते आहे. एकीकडे कर्मचाऱ्यांवर वाळू माफिया सर्रासपणे हल्ले करतानाही धरणगाव तालुक्यात दिसून आलेले आहेत. काहींना जीवे मारण्याची सुद्धा प्रयत्न करताना सुद्धा घटना पोलीस स्टेशनमध्ये नोंद केलेल्या आहेत. मात्र अधिकारी आणि वाळू माफिया सर्रासपणे वाळूच्या चोरीमधील संगममताने सामील झालेले सुद्धा दिसून येत आहे, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. दरम्यान धरणगाव येथील तहसीलदार सूर्यवंशी साहेब याकडे लक्ष देतील का?